नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरीच्या घरातून रागावून निघलेला राया आता विठुरायाच्या मंदिरात आलेला असतो. आता लगेच इथे राया विठुरायासमोर हात जोडतो आणि म्हणू लागतो, अरे विठुराया, हे समज काय चालू आहे? का दरवेळेस माझ्यामुळे माझ्या अगदी जवळच्या माणसांना त्रास होतो? का होतं असं सांग ना विठुराया. पण आता बास, आता मला माझ्यामुळे मिस फायर आणि तिच्या घरच्यांना त्रास द्यायचा नाही आहे रे विठुराया. आणि हे सगळं आता तुला करायचं आहे, तुला माझी मदत करावी लागेल, कारण मला मिस फायरला वाचवायचं आहे रे. दोन मनं सांगतात माझी, मला दोन मन आहेत. एक मन म्हणतंय हे समज सोडून दे आणि इथेच सगळं काही संपव आणि त्या घरातनं निघून ये. पण दुसरं मन मला म्हणतंय की नाही नाही, मला मिस फायरचं रक्षण करायचं आहे, तिला त्या घोरपडेच्या तावडीतनं वाचवायचं आहे. आता मी काय करू ना हे मला आता तुला सुचवायचं आहे बरं का, त्यामुळे मला तुझी मदत हवी. आणि एक काम कर विठुराया, माझा भूतकाळ माझ्यासमोर नको आणू रे. तेव्हा माझ्याकडनं जी चूक झाली होती ती चूक आता नको होऊ देऊ विठुराया. हे तुला करायचं आहे बरं का, ते चूक मला पुन्हा नाही करायची, मला माझ्या माणसांना जपायचं आहे. आता मात्र लगेच इथे विठुरायासमोर गुडघ्यावरती खाली राया बसतो आणि म्हणू लागतो, मी तुझं दर्शन घेतो, मला तुझे आशीर्वाद हवे, मला त्या घोरपडेला त्या घरातनं बाहेर काढायचे आणि मिस फायरला वाचवायचे, त्यासाठी मला तुझ्या आशीर्वादाची खूप गरज आहे विठुराया. असे म्हणून आता इथे राया मंजिरीच्या घरी निघालेला असतो. तर इकडे आता संध्याकाळ झालेली असते. मंजिरी आता तुळशीसमोर दिवा लावते, तरीही अजून राया आलेला नसतो. तेव्हा मंजिरी आता बाहेर डोकावून बघत असते आणि मनाशीच म्हणू लागते, हा राया पण ना रागावून गेलाय खरा, पण अजून कसा आला नाही? तो म्हटलाय तसं तर वागणार नाही ना, तो येणार नाही का? काय करणार आहे राया? मला तर खूप टेन्शन आलंय, खरंच जर राया आला नाही तर. तेवढ्यात पाठीमागनं रुचिता येते आणि म्हणू लागतो, अरे बापरे, कुणाची तरी वाट बघते का मंजू? कुणाची वाट बघते मला तरी कळू दे. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, रुजू सोड ना गं, कसली वाट बघते, मी नाही वाट बघत कुणाची. तेव्हा लगेच रुजिता म्हणू लागते, अगं पण राया कुठे, सकाळपासून दिसला नाही आणि तू चिडून बाहेर आलो तेव्हा तू आली होती ना त्याच्या पाठोपाठ, मग राया कुठे गेला? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अगं रागवलाय तो, खरंच त्याचं मन खूप दुखावलं गेलंय गं, म्हणून घरातनं बाहेर निघून गेलाय. तेव्हा लगेच रुजिता म्हणू लागते, हो ना, जीजी पण ना त्याच्याबरोबर फार चुकीचं वागते, एवढं कोणी कोणाला बोलतं का? जीजीने असं नव्हतं बोलायला पाहिजे तिला. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, हो ना गं, खरंच राया खूप दुखावला गेलाय आणि मला तर तो बोललाय की तो पुन्हा या घरात पण येणार नाही. तेव्हा रुजिता म्हणू लागते, काय म्हणजे राया आता या घरात येणार नाहीये? नाही नाही, असं होता कामा नये, राया तर या घरात पाहिजेनच गं. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो मी मस्त त्याला समजवण्याचा प्रयत्न केला पण तो काही ऐकायला तयारच नाही.
त्यामुळे आता काय माहिती येतो की नाही पुन्हा. तेवढ्यात पाठीमागनं राया आलेला रुजिदाला दिसतो. रुजिदा हसू लागते आणि म्हणू लागते, असा कसा येणार नाही राया, ते बघ मंजू पाठीमागे वळून बघ, राया आलाय बरं का. आता मात्र मंजिरी पटकन पाठीमागे वळून बघते तर खरंच राया आलेला असतो. मंजिरी मात्र खूपच खुश होते आणि म्हणू लागते, राया अरे किती उशीर, एवढा वेळ कोणी बाहेर थांबतं का? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, हो ना राया, आम्ही किती वेळचं वाट बघतोय, असं कोणी करतं का? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, चुकून झालं, आता पुन्हा नाही उशीर होणार, आणि तू ठीक आहे ना मिस फायर? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो मला काय झालंय, मी एकदम व्यवस्थित आहे, आणि तू कुठे गेला होता नेमकं सांगशील का? तेव्हा राया म्हणू लागतो, तो घोरपडे कुठे? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं रुजुदा तो घोरपडे रूममध्येच होता ना. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, हो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो का, मग मी आलोच. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राया काय चालू आहे तुझं, कशाला जातोय त्याच्याकडे? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ माझं एक महत्त्वाचं काम आहे, मला त्याच्याशी बोलायचं आहे. असे म्हणून राया तर तडक इकडे जयच्या रूममध्ये आलेला असतो. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, म्हणजे चल बरं पटकन आपण बघूया राया नेमकं कशाला गेलाय जयच्या रूममध्ये. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नाही रुजिदा आपण नको जायला, राया नक्की असा बाहेर ना आलाय म्हणजे काहीतरी विचार करूनच आलेला आहे आणि त्याला जयशी बोलायचं आहे, जाऊ दे बोलू दे, आणि आपण दोघी जर गेलो तर नाना जीजी शशिकला काकू सर्वजण येतील, मग रायाला बोलता येणार नाही, मला माहिती राया नक्की मनात काहीतरी ठरवून आलाय, जाऊ दे बोलू दे त्याला, आपण नको जायला तिकडे. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अगं पण राया जयच्या रूममध्ये गेलाय, आपल्याला असं हलक्यात धरून नाही चालणार. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, रुजू तू टेन्शन घेऊ नको. तरी ते घोरपडे आता रूममध्येच बसलेला असतो. त्याच वेळेस आता राया त्याच्या रूममध्ये येतो आणि पटकन दरवाजाची कडी आतनं लावून घेतो. तेव्हा लगेच जय म्हणू लागते, राया काय करतोय तू आणि माझ्या रूममध्ये कशाला आलाय? राया आता कपाटातील सगळे कपडे आजूबाजूला फेकू लागतो. आता कॉटवरची गादी रायाने उचकून खाली टाकलेली असते, सगळीकडे तो आता उचकपाचक करू लागतो. तेव्हा जय म्हणू लागते, राया काय करतोय तू, अरे माझी रूम अशी अस्ताव्यस्त का करतोय? तेव्हा लगेच आता इथे राया म्हणू लागतोय, घोरपड्या खरं खरं बोला, असे म्हणून आता घोरपडेचा गळा आवळतो आणि भिंतीला त्याला टेकवतो आणि म्हणू लागतो, लवकरात लवकर खरं सांग, पटकन खरं सांग, नाहीतर तुझा गळा आवळून मारून टाकेल इथेच तुला, पटकन सांग काय मिसळलं होतं त्या पेढ्यामध्ये. तेव्हा लगेच जय म्हणू लागते, राया उगाच कशाला काय बोलतो रे, सोड मला, आणि हे बघ मी काही मिसळलेलं नाही, मला सोड आणि मला जाऊ दे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अजिबात सोडणार नाही आहे तुला, असे म्हणून आता लगेच राया त्याला बाजूला ढकलतो आणि पुन्हा त्याचा गळा आवळतो आणि म्हणू लागतो, घोरपड्या मला मुकाट्यानं खरं खरं सांग काय मिसळलं होतं, पटकन सांग, हे बघ मी मिस फायरला काही होऊ देणार नाही, त्यामुळे ना खरं खरं सांगायचं. तेव्हा लगेच जय हसू लागतो आणि म्हणू लागतो, ऐकायचं आहे तुला, खरंच ऐकायचं आहे, मग ऐक.
मी ना आता त्या मिस फायरबरोबर असं काहीतरी करणार आहे ना, ते बघून तू फक्त जळशील, तू काहीच करू शकत नाही आहे. तेव्हा लगेच राया म्हणते, घोरपड्या, मी जिवंत आहे तोपर्यंत मिस फायरला तुला काय बी करता येणार नाही आहे, सांगून ठेवतो. तू मिस फायरला हातही लावू शकत नाही आहे. आणि आजपासून तर मिस फायरच्या पोटात अन्न पाणी जे काही जाईल ना ते माझ्या चेकिंगनुसार जाईल. तेव्हा लगेच आता जय हसू लागतो आणि म्हणतो, अरे बापरे, एवढी स्ट्रिक्ट तयारी, नाही नाही नाही, चालेल चालेल, माझं चॅलेंज घे तू, मग ओपन चॅलेंज देतो मी तुला. चल आता मला जे करायचं आहे ना ते मी करूनच राहणार, मी त्या मंजिरीची वाट लावणारच. आता बघ तुझ्यात दम असेल तर तू वाचून दाखव मंजिरीला. तेव्हा लगेच राय म्हणते, घोरपड्या लाव, तुला जेवढी ताकद लावायची ना तेवढी लाव, तुझ्यात दम असेल ना तेवढी ताकद लाव, पण मिस फायरला मी काही होऊ देणार नाही. तेव्हा लगेच आता जय म्हणतो, अरे बापरे, एवढा विश्वास, चालेल चालेल, मग माझं ओपन चॅलेंज तू स्वीकार, मी जे करणार आहे ते मी करूनच राहणार. तुला वाचवायचं आहे ना तुझ्या मिस फायरला, मग तू वाचव, काय चहा चेक कर, पाणी चेक कर, जे काही चेक करायचं आहे ते चेक कर. तेव्हा राय म्हणू लागते, घोरपड्या, मिस फायरला मी काही होऊ देणार नाही, तुला जे करायचं आहे ना ते तू कर. आता बघ मी तुझी कशी वाट लावतो आणि तुला या घरातनं कसं धक्के मारत बाहेर काढतो ते. असे म्हणून आता लगेच राया तिथनं बाहेर जातो. त्याच वेळेस जयला मात्र खूपच राग येतो. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, नाही नाही, आता तर हा राया सगळं काही चेक करून मंजिरीला खायला प्यायला देणार, मग तर माझा प्रॉब्लेम अजूनच वाढेल. नाही नाही, मला काहीतरी करावंच लागेल जेणेकरून ते औषध मंजिरीच्या पोटात जाईल. तर इथे आता मंजिरी बाहेर रायाची वाटच बघत असते. राया आता रूममधनं बाहेर येताच मंजिरी म्हणू लागते, अरे राया कुठे निघालाय, आत्ताच तर तू घरात आला होता ना, आता कुठे चाललाय? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, माझं एक काम आठवलं आहे, खूप महत्त्वाचं काम आहे, मला ते पूर्ण करावंच लागेल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे पण राया कुठे चाललाय ते तरी सांगशील का, काय काम आहे? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, त्या घोरपडेला आपल्याला जादा दिस या घरात राहू देता येणार नाहीये, कारण घोरपडे कधीही काय बी करू शकतो, त्यामुळे आपल्याला त्याची अशी वाट लावायची ना, म्हणून त्याला या घरात त्रास व्हायला पाहिजे, इथे ना त्याचा जीव घुटमळला पाहिजे, म्हणजे तो हे घर सोडून लवकरात लवकर निघून जाईल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे हो हे सगळं ठीक आहे, पण आता तू कुठे चाललाय? तेव्हा राय म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, मला थांबू नग, माझं खूप महत्त्वाचं काम आहे, ते मी पुरं करून आलोच. कसं आहे ना, या घोरपडेची वाट लावण्यासाठी मला काहीतरी धडपड करावीच लागेल. असे म्हणून राया आता घरातनं बाहेर निघालेला असतो. तेव्हा मंजिरी मनाशीच म्हणू लागते, कसं आहे ना हा राया, काय चालू आहे याच्या डोक्यात ना, मला काही कळतच नाही, कशासाठी गेला असेल, आता काय करणार आहे हा, असं आता मंजिरी इथे विचार करू लागते. त्याच वेळेस इकडे आता रूममध्ये जय आता तिथेच टेबलवरती एक हत्ती ठेवलेला असतो. आता लगेच जय तो हत्ती हातात घेतो आणि आता तो हत्ती उलटा करताच त्या हत्तीच्या आतमध्ये जयने त्या विषाच्या पुड्या ठेवलेल्या असतात. तेव्हा लगेच जय त्यातली एक पुडी काढतो आणि म्हणू लागतो, राया तू कितीही काही कर, पण मी मला जे करायचे ना तेच करणार आहे. मी मंजिरीची वाट लावणार म्हणजे लावणार. तुला जे करायचे ते कर, पण मला हे सगळं लवकरात लवकर करावं लागेल, कारण आता हा राया सगळं काही चेक केल्याशिवाय मंजिरीला खाऊ देणार नाही. मग मी ही विषाची पुडी तिच्या पोटात जाऊ तरी कशी देऊ, काय करू मी? असे म्हणून आता ती पुडी हातात घेऊन आता इथे जय विचार करत आरशासमोर जातो. त्याच वेळेस आता त्याच्या डोक्यात भन्नाट आयडिया येते. तेव्हा लगेच आरशात बघून जय स्वतःशीच म्हणू लागतो, अरे बापरे, ही आयडिया मला आधी का सुचली नाही? एवढी सुंदर आणि छान आयडिया असताना घाबरण्याची काय गरज आहे? आता या आयडियाने तर मंजिरीच्या पोटात विष जाणारच. असे म्हणून जय आता खूप खुश होतो आणि जोरजोरात हसू लागतो. तर इकडे आता राया त्याच्या घरी आलेला असतो. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, राया भाऊ बरं झालं तू आलास, चल आपण आता पार्टी करूया मस्तपैकी. तेव्हा राया म्हणू लागतो, पार्ट्या तर होणारच नाही डंकी, पण आपल्याला खूप महत्त्वाचं काम करायचं आहे, चल पटकन. असे म्हणून आता लगेच राया हातात भोंगा घेतो आणि तिथनं निघालेला असतो. तेव्हा डंकी म्हणू लागतो, आता कशाची जाहिरात करायची राया भाऊ, कुठे चाललाय तू? तेव्हा राया म्हणू लागतो, तू चल म्हटलं ना पटकन चल, आपल्याला ना मस्त जाहिरात करायची एका नीच माणसाची. तेव्हा लगेच डंकी म्हणू लागतो, पण कसली जाहिरात, काय करायचंय? तेव्हा राया म्हणू लागतो, तुला सांगितलं ना तेवढंच कर, माझ्याबरोबर चल, आपल्याला त्या घोरपडेची वाट लावायची, लवकरात लवकर मिस फायरला त्या घोरपडेच्या तावडीतनं सोडवायचं आहे आपल्याला. तेव्हा लगेच डंकी म्हणू लागतो, हो पण काय करायचं नेमकं? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, तुला सांगितलं ना, तू चल म्हटलं की चलायचं. असे म्हणून दोघेही आता इकडे गावात गाडीतनं घोरपडेचा फोटो घेऊन आता तो भोंगा घेत सगळ्या गाववाल्यांना ओरडून ओरडून सांगत असतात. तेव्हा सगळे गाववाले जमा होतात आणि नेमकं काय सांगतोय राया हे बघण्यासाठी आलेले असतात. तेव्हा राया म्हणू लागतो, या या गाववाले, हे बघा आता आपलं नशीब खुललंय, खरंच नशीब खूप भारी झालंय, त्यामुळे तुम्हाला एक खुशखबर द्यायची. तेव्हा सगळे गाववाले म्हणू लागतात, पण काय खुशखबर आहे राया भाऊ, सांग ना. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघा आपले खूप प्रॉब्लेम असतात, खूप खूप म्हणजे खूपच प्रॉब्लेम असतात, आणि म्हणून तर आपल्या या पंढरपुरात विठुरायाने घोरपडे साहेबांची निवड केली. ते समद्यांचे प्रॉब्लेम सोडवणार आहेत, प्रत्येकाचे प्रॉब्लेम सोडवणार आहेत, म्हणून त्यांनी वेळ दिली. त्यांना कसं पोलीस स्टेशनमध्ये जमत नाही ना, म्हणून त्यांनी आपल्यासाठी खास अशी वेळ काढली आणि खास अशी जागा पण निवडली या. त्यामुळे सगळ्यांनी आपले प्रॉब्लेम घेऊन तिकडे जायचे. तेव्हा लगेच आता गावातील एक माणूस म्हणू लागतो, अरे रायभाऊ पण वेळ कुठली? तेव्हा लगेच राय म्हणू लागतो, उद्या उद्या ते सगळ्यांना भेटणार आणि सगळ्यांचे प्रश्न विचारून ते सोडवणार आहेत. तेव्हा लगेच आता एक माणूस म्हणू लागतो, पण कुठे भेटायचं आहे? तेव्हा राय म्हणू लागतो, आता कसं मुद्द्याचं बोलला की नाही, आपले घोरपडे साहेब खरंच खूप समंजस, खूप कामगार आणि एकदम भारी माणूस आहे. त्यामुळे त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये असं भेटता येत नाही म्हणून एक ठिकाण निवडलं आहे जिथे ते निवांत सगळ्यांना भेटू शकतील. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, अरे रायभाऊ मग सांग की आम्हाला पण तिकडे जायला. तेव्हा राया म्हणू लागतो, सांगणार आहे सांगणार आहे मी. अरे आपल्या गावातले ते शिरीष सर देशमुख नाही का, त्यांच्या घरात राहायला आलेत घोरपडे साहेब आणि ते तिथे सगळ्यांना भेटून त्यांचे प्रॉब्लेम सोडणार आहेत. त्यामुळे आता तुम्ही पाठदिशी घरी जा आणि आपापले प्रॉब्लेम विचार करून उद्या सकाळी सगळं काही घोरपडे साहेबांना सांगा आणि मग बघा एका चुटकीत तुमचे सगळे प्रॉब्लेम सुटतील, चालेल ना? तेव्हा गावातील लोक म्हणू लागतात, हो हो चालेल चालेल. आता सर्व लोक आपल्या घरी गेलेले असतात. आता मात्र राया म्हणू लागतो, आता कशी घोरपडे आता मला चॅलेंज देत होता ना, आता बघ तुझं चॅलेंज या रायाने स्वीकारलंय. काय म्हणत होता, हम खडे तो सरकार पडे, पण घोरपड्या तसं नाही आहे, राया खडे तर घोरपडे रडे असं आहे. आता डिफिकल आणि डंकी दोघेही हसू लागतात. तर इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मंजिरी आता झोपेतनं उठलेली असते. आता मंजिरी तिच्या रूमचा दरवाजा उघडते आणि बघते तर काय, तिच्या रूमसमोर खालीच दरवाजात राया झोपलेला असतो. आता मात्र मंजिरी म्हणू लागते, राया तू इथे कुठे झोपलाय? तेव्हा लगेच आता ती रायाला उठवण्याचा प्रयत्न करू लागते, पण राया गाढ झोपेत असतो. तेव्हा मंजिरी आता रायाजवळ खाली बसते आणि रायाकडे एकटक बघू लागते. आता मात्र मंजिरी हसत असते आणि म्हणू लागते, राया सगळं गाव तुला गुंड म्हणत असेल, गुंड दिसत असेल तू सगळ्या गावांना, पण नाही या, मला तर तुझ्यात जे निरागस बाळ दडलंय ना छोटंसं ते दिसतंय. खरंच किती निरागस आहे आणि या तुझ्या निरागस चेहऱ्यामुळेच आपल्या दोघांमध्ये एवढी पक्की दोस्ती झाली बरं का. खरंच राया किती भारी दिसतोय तू, असे म्हणून आता मंजिरी आपल्या तोंडाला हात लावत तिथे रायाकडे बघत हसत असते. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी म्हणते, राया उठ पटकन, किती उशीर झालाय. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, डिपिकल झोपू देणार आहे, नको उठू मला. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, कोण डिपिकल, मी मंजिरी, उठ पटकन सांगितलं ना तुला. त्याच वेळेस राया तर डोळे उघडून बघतो तर मंजिरी असते. तेव्हा राया पटकन उठतो आणि म्हणू लागतो, तू ठीक आहे ना, तुला काही झालं नाही ना? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, रे राया असं काय करतोय, अरे मी माझ्या घरात आहे, मला काय होणार आहे इथे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, असं कसं मिस फायर, तो घोरपडे इकडे आहे ना, तो काहीही करू शकतो, त्यामुळे मला भीती वाटते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नाही, आणि तसंही राय हे घर माझं आहे रे, इथे मला कोण काय करणार, तू नको टेन्शन घेऊ. आणि एक मिनिट, तू असा इथे का झोपलाय? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, आता बघ ना मिस फायर, या घरात मी तुझं रक्षण करण्यासाठी आलो ना, मग आता तुझं रक्षण करायचं म्हटल्यानंतर मला इथेच झोपावं लागेल ना. तेव्हा मंजिरी हसू लागते आणि लागते, काय बोलतोय राया तू, अरे माझ्या घरात मला कोणीही काही करणार नाही, तुला इथे झोपण्याची काही गरज नव्हती. राया मात्र आता मंजिरीकडे एकटक बघत असतो. तेव्हा मंजिरी म्हणते, रे राया काय झालंय, मी तुझ्याशी बोलते, तू अजून झोपेत आहे का? चल बरं पटकन, आता झोपू नको, हे सगळं काही अंथरूण वगैरे उचलून घे. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हो हो एक मिनिटात लगेच मिस फायर, असे म्हणून आता ते अंथरूण गोळा करून लगेच राया तिथनं घेऊन जातो. तेव्हा मंजिरी हसू लागते आणि म्हणू लागते, राया तू पण ना एकदम लहान मुलांसारखं वागतो, असे म्हणून ती आता स्वतःशीच हसत असते. तर इकडे मंजिरी आता आंघोळीसाठी टॉवेल वगैरे घेऊन बाथरूमजवळ आलेली असते. त्याच वेळेस आता जय पाठीमागनं येतो. आता जय डोळे बंद करून आलेला असतो आणि एकदम मंजिरीला जाऊन धडकतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणते, जय तुला काही अक्कल वगैरे आहे की नाही? अरे डोळे उघडे ठेवून चाल ना, दुसरे माणसं दिसत नाही का तुला?
तेव्हा लगेच जय म्हणतो, अरे बापरे मंजिरी तू होती का, खरंच तुला राग आला का? पण एक मिनिट, राग आल्यानंतर तू आणखीन भारी दिसते मंजिरी. आता मात्र मंजिरी जयकडे रागानेच बघत असते. तेव्हा लगेच जय म्हणतो, कसं आहे ना मंजिरी, मी मुद्दामून नाही धडकलो, कसं आहे ना मला ना रात्री तू उशिरा पर्यंत मी पोलीस स्टेशनमध्ये थांबलो होतो ना, मग तुझा चेहरा बघायलाच मिळाला नाही, म्हणून म्हटलं आज सकाळी सकाळी उठल्यानंतर तुझा चेहरा बघावं, म्हणजे कसं दिवस एकदम भारी जातो, हो की नाही? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो का, मग झालं तुझं, चल निघ इथनं. तेव्हा लगेच जय म्हणतो, वा मंजिरी, चिडल्यावर तर तू अजून भारी दिसते, असे म्हणून जय आता मंजिरीकडे बघत असतो. त्याच वेळेस आता लगेच इकडे राया येतो. रायाही डोळे बंद करून चालत आलेला असतो. आता आल्यासारखी राया घोरपडेला धक्का मारतो. आता घोरपडे जोरात दिशी खाली आपटतो. तेव्हा लगेच जय म्हणते, राया अरे काय करतोय तू, आणि तू मुळात इकडे आलास कसा, ही आमची हद्द आहे, इकडे तू रेषेच्या पलीकडे आलास कसा? तेव्हा लगेच राया म्हणतो, सॉरी सॉरी, अरे बापरे मी तर झोपेत चालत होतो, मला तर डोळे बंद असल्यामुळे रेष दिसलीच नाही, हो की नाही? तेव्हा लगेच आता जय म्हणतो, अरे मग डोळे उघडे ठेवून चालायचे, डोळे बंद ठेवून चालण्याची काय गरज आहे? तेव्हा लगेच आता इथे राय म्हणतो, हो का घोरपडे साहेब, राग आला का तुम्हाला? अरे बापरे, पण राग आल्यानंतर तुम्ही खूपच भारी दिसता. कसं आहे ना घोरपडे साहेब, तुम्हाला सांगू का, मला काल एक बाबा भेटला होता, तो बाबा काय म्हणाला माहिती आहे का? तो म्हणाला की उद्या सकाळी उठल्या उठल्या पहिल्यांदी रेड्याचं तोंड पाहायचं, म्हणजे दिवस कसा एकदम भारी जाईल, म्हणून मी डोळे बंद करून आलो. आणि आता तुमचा चेहरा पाहिला की नाही घोरपडे साहेब, आता माझा दिवस एकदम खास जाईल बरं का. तेव्हा लगेच राय म्हणते, घोरपड्या तू तर ना एकदम रेड्यासारखा दिसतोय. आता जय मात्र अजून रागाने बघत असतो. त्याच वेळेस राय म्हणतो, अरे बापरे घोरपडे साहेब, तुम्ही रागात तर आणखूनच मोठा रेडा दिसताय. आता जयला खूपच राग येतो. त्याच वेळेस आता राय म्हणतो, झालं असेल ना, चल निघ इथनं ऐक, असे म्हणून आता रेड्याला तिथनं बाहेर पाठवतो. तेव्हा लगेच मंजिरी मात्र इथे जयकडे बघून जोरजोरात हसत असते. जयला मात्र रायाचा खूपच राग येतो. तेव्हा लगेच राया तर मंजिरीच्या हातावरती टाळी देतो आणि म्हणतो, मिस वायर कशी वाट लावली, भारी वाट लावली ना. तर आता इथे जीजी स्वयंपाक करत असते. तेव्हा लगेच राया आता जीजीजवळ येतो आणि म्हणतो, जीजी कालचा स्वयंपाक अप्रतिम झाला होता, काय काय मसाले टाकले होते? तेव्हा जीजी आता इथे घोरपडेला दाखवू लागते. त्याच वेळेस आता लगेच जीजी दूध तापवत असतानाच घोरपडे आता त्यात काहीतरी टाकण्याचा प्रयत्न करत असतो. आता मात्र मंजिरीच्या पोटात तो विष घालण्यासाठी धडपड करत असतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता रायाने जाहिरात केल्यानुसार गावातील सगळी लोक इथे घोरपडेला भेटण्यासाठी आलेले असतात. तेव्हा लगेच आता जीजी नाना सर्वजण जमा होतात. त्याच वेळेस गावातील लोक म्हणू लागतात, घोरपडे साहेब तुमच्या हवालदारांना आमच्याकडनं पैसे घेतले, तुम्ही आम्हाला भेटणार होता ना, आमचे प्रश्न सोडवणार होता ना, मग काय झालं? इथे आम्हाला खूप त्रास होतोय, तुम्ही आल्यापासून आमची सगळी कामं खोळंबली, सगळी कामं दाबून ठेवली तुम्ही. आता मात्र जिजी तर जयकडेच बघू लागते. त्याच वेळेस जय त्या लोकांना म्हणू लागतो, एक मिनिट, तुम्ही माझ्या रूममध्ये येता का, म्हणजे आपण निवांत बोलूया तिकडे, असे म्हणून आता इथे जय सगळ्या लोकांना त्याच्या रूममध्ये घेऊन जातो. आता मात्र जय आतमधून दरवाजा बंद करतो. तेव्हा गावातील लोक म्हणू लागतात, तुम्ही आल्यापासून खूप अवघड होत चाललंय, तुम्ही काहीच कामं करत नाही, सगळी कामं दाबताय तुम्ही. आता मात्र जिजी दरवाजाजवळ जाऊन कान देऊन ऐकत असते लोक काय म्हणतात जयला. तेव्हा लगेच जय आता त्या लोकांना म्हणू लागतो, ए आवाज खाली ठेवायचा, एकाचं बी काम होऊ देणार नाही, हा घोरपडे कसा आहे तुम्हाला माहिती नाही. आता मात्र जिजीने घोरपडेचं हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा जय म्हणतो, एकेकाची वाट लावी ना, अजिबात आवाज काढायचा नाही, हे बघ एकाचं बी काम होऊ देणार नाही हा घोरपडे, या घोरपडेकडे काय आहे ना चीज तुम्हाला माहिती नाही. आता मात्र जिजीने सगळं काही ऐकलेलं असतं. जिजी तर तोंडालाच हात लावते आणि चक्क जय असा बोलू शकतो. आता मात्र लगेच राय म्हणू लागतो, बघ मिस फायर, आता या घोरपडेचा खरा चेहरा जिजी समोर येणार. जिजीने आता त्याचं सगळं काही बोलणं ऐकलेलं असतं. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.